मित्रांनो, राजस्थान नाही तर चेन्नई सुपर किंग्स करणार टॉप 2मध्ये फिनिश. चेन्नई सुपर किंग्स खेळणार पहिला क्वालिफाय मुकाबला कोलकातासोबत. समोर आले हे मोठे समीकरण, तर समजून घ्या चेन्नई सुपर किंग्स आणि सनरायझर्स हैदराबाद आणि राजस्थान रॉयल्स यांचे टॉप 2चे समीकरण. तर मित्रांनो, कोलकाता नाईट रायडर्स यांनी पहिला क्वालिफाय मुकाबला खेळण्याचे फिक्स झाले आहे. तर कोलकाता नाईट रायडर्स विरुद्ध चेन्नई सुपर किंग्स पहिला क्वालिफाय मुकाबला खेळू शकते. तर ते कसे आणि कोणत्या समीकरणानुसार हेच आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवर. मित्रांनो, ह्या चॅनलवर आपण क्रिकेटबद्दल मराठीतून माहिती, ड्रीम इलेव्हनचे मराठी प्रिडिक्शन करत असतो. तर आपण चॅनलवर नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, कोलकाता नाईट रायडर्स पहिल्या स्थानी आहे आणि राजस्थान रॉयल्स दुसऱ्या स्थानी आहे, सनरायझर्स हैदराबाद तिसऱ्या स्थानी आहे. या तीन टीमा क्वालिफाय झाल्या आहेत आणि चेन्नई सुपर किंग्स आणि रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर या दोन्हीपैकी एक चौथी टीम होणार आहे. तर चेन्नई सुपर किंग्स कोणत्या प्रकारे टॉप 2मध्ये जाऊ शकते हेच आपण सांगणार आहे. तर चेन्नई सुपर किंग्सचे 13 सामने झाले आहेत. 13 सामन्यांपैकी 7 सामन्यामध्ये विजय आणि 6 सामन्यामध्ये त्यांचा पराभव झाला आहे आणि त्यांचे पॉईंट आहेत 14. तर चेन्नई सुपर किंग्सचा एक सामना शिल्लक आहे. एक सामना त्यांनी जिंकला तर त्यांचे पॉईंट होतील 16. आणि राजस्थान रॉयल्सचा एक सामना राहिला आहे आणि राजस्थान रॉयल्सचा सामना आहे कोलकाता नाईट रायडर्स विरुद्ध, पॉईंट टेबलमधील टॉपची टीम. तर राजस्थान रॉयल्स कोलकाता नाईट रायडर्स राजस्थान रॉयल्सचा पराभव केला कोलकाता नाईट रायडर्सनी तर त्यांचेही 16 पॉईंट राहतील. आणि चेन्नई सुपर किंग्स बेंगलोर विरुद्ध जिंकली, चांगल्या अंतराने जिंकली तर त्याचे रन रेट आणि चांगले होईल आणि ते त्यांचेसुद्धा 16 पॉईंट होतील आणि ते पॉईंट टेबलमध्ये दुसऱ्या स्थानी जातील. आणि राजस्थानला जर कोलकाताने हरवले तर त्यांचेही 16 पॉईंट राहतील आणि त्यांच्यापेक्षा रन रेट चेन्नई सुपर किंग्सचे चांगले आहे, तर चेन्नई सुपर किंग्स टॉप 2मध्ये राहील. आणि सनरायझर्स हैदराबाद त्यांचा एक सामना शिल्लक आहे. सध्या त्यांचे पॉईंट आहेत 13, सॉरी 13 मॅच झाले त्यांच्या, त्यामध्ये 7 मॅचमध्ये विजय आणि 5 मॅच पराभव आणि एक त्यांचा सामना पावसामुळे रद्द झाला आहे आणि त्यांचे पॉईंट आहेत 15. तर सनरायझर्स हैदराबादचा सामना पंजाब किंग्स विरुद्ध होणार आहे. पंजाब किंग्सने जर सनरायझर्स हैदराबादला हरविले तर त्यांचे पॉईंट राहतील 15 आणि राजस्थानला कोलकाताने हरविले तर त्यांचे पॉईंट राहतील 16. आणि चेन्नई सुपर किंग्स रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर विरुद्ध जिंकली चांगल्या अंतराने, फक्त जिंकली तर त्यांचे पॉईंट होतील 16 आणि त्यांचे रन रेट चांगले आहे. चेन्नई सुपर किंग्सचे रन रेट प्लस 528 आहे, राजस्थानचे रन रेट प्लस 273 आहे आणि हैदराबादचे रन रेट प्लस 406 आहे. तर चेन्नई सुपर किंग्सचे रन रेट चांगले आहे. जर समजा चेन्नई सुपर किंग्स जिंकली तर चेन्नई सुपर किंग्सचे होतील 16 पॉईंट आणि चेन्नई सुपर किंग्स दुसऱ्या स्थानावर पोहोचेल.
आणि राजस्थान रॉयल्स कोलकाता विरुद्ध त्यांनी सामना गमावला तर त्यांचे पॉईंट 16च राहतील आणि ते तिसऱ्या स्थानी राहतील. आणि हैदराबादला पंजाबने हरविले तर त्यांचे 15 पॉईंट राहतील आणि ते चौथ्या स्थानी राहतील. तर अशा प्रकारे चेन्नई सुपर किंग्स टॉप 2मध्ये जाऊ शकते आणि टॉप 2मध्ये जिंकून फायनलला जाऊ शकते आणि धोनीला आपण शेवट फायनल चेन्नईच्या ग्राउंडवर शेवट पाहू शकतो. अशा प्रकारे धोनीला आपण शेवटच्या क्षणी पाहू शकतो चेन्नईच्या ग्राउंडवर. तर अशा प्रकारे राजस्थान रॉयल्स, सनरायझर्स हैदराबाद आणि चेन्नई सुपर किंग्सचे समीकरण असणार आहे पॉईंट टेबलमध्ये. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटते, चेन्नई सुपर किंग्स टॉप 2मध्ये फिनिश करावी का आणि धोनी ट्रॉफी जिंकून धोनीने शेवट करावा का? आपल्याला काय वाटते हे कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि आपण चॅनलवर नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद, जय महाराष्ट्र.